धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने मूकपदयात्रा संपन्न झाली. भगवा ध्वज हाती घेऊन मूकपदयात्रेने धर्मवीर बलिदान मासाची सांगता करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्ताने धर्मरक्षण शौर्याला अभिवादन करण्यात आलं. खेडमधील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खेड यांच्यामार्फत पदयात्रेत शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने खेडमध्ये अखंड 40 दिवस नित्यपूजन आणि स्मरण करण्यात आलं. ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्राने मूकपदयात्रेस प्रारंभ करून शहरातील प्रमुख मार्गावरून ही मूकपदयात्रा काढण्यात आली. या बलिदान मासाच्या उपक्रमात मोठ्या संख्येने युवा वर्ग सामील झाला होता. औरंगजेबाने शंभूराजांची हत्या पकडल्या गेलेल्या क्षणापासून दररोज एक एक अवयव तोडत 40 दिवस वेदना देऊन अत्यंत क्रूरपणाने केली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. हे धर्मासाठीचे बलिदान व्यर्थ जाऊ नये, त्यासाठी आजच्या पिढीपर्यंत हा संदेश पोहोचावा यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे बलिदान मासाचं आयोजन करण्यात आलं. सोमवारी बलिदान मासाची सांगता झाली.